गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुची माझा विधाता अचल.
खूप असा विचार करतो घरात बसल्याच्या नंतर की ताईंजवळ मी बसत होतो, ताईच्या स्केल स्केल आणि स्केल वगैरे अजूनही लिहिलेलं आहे माझ्या नोट्सला मी.
मंदिरावर
हा जो संच होता ताईचा, शंकरदादांचा, संजू भाऊचा, त्या संचामध्ये घडलेला म्हटलं मी महाराज.
<laughs>
माझ्या आज वाढदिवसानिमित्त माझ्या या गीताद्वारे, कारण ताई हे गाणं नेहमी मला ऐकवत होती लहानपणी, मी ते गीत आज ताई समोर माझ्या वाढदिवसानिमित्त गातो. तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ, मागतो मी आता. मज द्यावे तुझ मागतो मी आता, मागतो मी आता तुझ, मागतो मी आता.
गोड हसू गालात, नाच गाऊ तालात, पैंजण थरथरते. गोड हसू गालात नाच गाऊ तालात पैंजण थरथरले. गोड हसू गालात नाच गाऊ तालात पैंजण थरथरले. रोज घोड्या करून गोपाळ बाळे जाऊन, रोज घोड्या करून गोपाळ बाळे जाऊन, सांज सकाळी गोपाल काला.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू
कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
गुरु विना सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.